जायरा वसीमला पाठिंबा देण्यासाठी अनेक कलाकारांनी सुद्धा ट्विट केलेला आहे आणि तिला आपला पाठिंबा दर्शवलाय. कलाकार काय म्हणतायत, जावेद अख्तर यांचं ट्विट काय म्हणताय, घराच्या छतावरनं स्वातंत्र्यासाठी ओरडणाऱ्यांना इतरांचं स्वातंत्र्य बघवत नाही, त्यामुळेच बिचाऱ्या जायराला माफी मागावी लागतेय. रेणुका शहाणेनं असं म्हटलंय की 16 वर्षांच्या मुलीवर दबाव टाकणारे किती भित्रे लोक आहेत. तर अनेक कलाकारांनी ट्विट करून आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करून जायराला पाठिंबा दिलाय. जेव्हा जायरानं स्वतः माफी मागितली तेव्हा आपण काय करू शकतो असाही सवाल रेणुका शहाणेनं उपस्थित केलाय. हे सर्व खरंच अत्यंत त्रासदायक आहे. प्रीती झिंटा असं म्हणतेय, जायरा तुझी प्रसिद्धी पूर्वग्रह दूषित आणि तिरस्काराच्या दुनियेत स्वागत आहे, मात्र तू अशीच हसत राहा आणि तुझ्या कामावर प्रेम करत राहा.